भारताची अर्थव्यवस्था पुन्हा रॉकेट स्पीडमध्ये. Quarter one financial year twenty सिक्समध्ये G D P growth सात पॉईंट आठ पर्सेंटवर पोहोचला आहे आणि हा आकडा मार्केटसाठी काय संकेत देतो हे जाणून घेऊया. Quarter one financial year twenty सिक्समध्ये भारताचा जी डी पी growth सात पॉईंट आठ आला आहे, जो पाच क्वार्टरमधला सर्वाधिक आहे आणि सगळ्यांच्या अंदाजापेक्षाही जास्त आहे. सर्व्हिस सेक्टर दोन वर्षातील उच्चांकावर आहे, तर कन्झम्पशन आणि ग्रामीण मागणी जबरदस्त सपोर्ट देत आहेत. या सकारात्मक आकड्यांमुळे मार्केटमध्ये बुलिश सेंटिमेंट आणखी मजबूत होईल. Banking, F M C G, infra आणि सर्व्हिसेस सेक्टरमध्ये खरेदी वाढू शकते. एफ आय आयचा कॉन्फिडन्स पण परत वाढेल. पण लक्षात ठेवा, काही हाय व्हॅल्युएशन स्टॉकमध्ये प्रॉफिट बुकिंग पण दिसू शकते. एकूणात ही बातमी मार्केटसाठी खूप सकारात्मक आहे आणि निफ्टी व सेन्सेक्सला शॉर्ट टर्ममध्ये मजबूत सपोर्ट देईल.